दररोजच्या जेवणाचा कंटाळा आला की आपल्याला हॉटेलमध्ये जाण्याची इच्छा होते, पण हॉटेलमध्ये जायचे म्हटले की सगळ्यांचेच टाईम शेड्यूल काही मॅच होत नाही. त्याचबरोबर वेळेचा देखील अपव्यय होतो आणि जास्तीत जास्त पैसा देखील खर्च होतो, ते वेगळंच. आता वर्षातून एखाद्या वेळेस किंवा बाहेर फिरायला गेलो तर आपल्याकडे घरच्या जेवणाचा ऑप्शन नसतो, हे मात्र खरं आहे. परंतु सततच बाहेरचं खाणं हे आपल्या आरोग्यासाठी देखील चांगलं नसतं. जसं की लास्ट टाईम मी तुमच्याबरोबर बटर पनीर मसाला याची रेसिपी शेअर केलेली होती, त्या रेसिपीला तुमचा छान प्रतिसाद मिळाला. त्यामुळे आज मुलीला सुट्टी होती आणि मार्गशीर्ष महिना देखील चालू आहे, त्याच्यामुळे पनीरच बनवायचं ठरवलं. पण प्रत्येक वेळेस एकाच प्रकारचं पनीर केलं तर त्यात देखील काहीच वेगळेपण असं राहत नाही. म्हणून आज मी कोल्हापुरी स्टाईलमध्ये झणझणीत आणि तर्रीवाले मसाला पनीर इथे बनवणार आहे. अर्थातच पनीर बनवण्याची पद्धत ही थोडीफार सेम असली तरी प्रकार मात्र इथे वेगळा आहे. तो कसा हे तुम्हाला व्हिडिओच्या शेवटी पाहायला मिळणार आहे. तर तुम्ही इथे बघितलं असेल की मसाला आपण इथे आधी तयार करून घेतो आहोत. त्यासाठी 1 टेबलस्पून ऑइल मी कढईमध्ये घातलेलं होतं. त्याच्यामध्ये एक मोठा कांदा उभा चिरून गुलाबी रंगावरती परतून घेतलेला आहे. त्यात 1 इंचाचा आल्याचा तुकडा घातला. त्यानंतर एक टोमॅटो चिरून तो देखील परतून घ्यायचा आहे. परतून झाल्यानंतर यातच 5 ते 6 लसूण पाकळ्या घालायच्या आहेत. 1 मिनिट हे सगळे मिश्रण परतून झाल्यानंतर गॅस बंद करायचा आणि गार झाल्यानंतर मसाला बारीक वाटून घ्यायचा आहे. या रेसिपीमध्ये काजू मी 1 तासभर पाण्यात भिजवून ठेवले होते, त्याची देखील आपण इथे पेस्ट करून घेणार आहोत. ज्या कढईमध्ये आपण मसाला भाजून घेतला आहे त्याच कढईमध्ये मी 2 टेबलस्पून तेल घालून घेतलं आहे. तेल छान गरम झाल्यानंतर याच्यामध्ये जिरी घालायची आहे. जिरी छान तडतडल्यानंतर बारीक केलेला मसाला आपण या तेलामध्ये घालणार आहोत आणि मसाल्याला तेल सुटायला लागलं की लगेच आपण काजू पेस्ट देखील ॲड करणार आहोत. 1 मिनिट हे मिश्रण परतल्यानंतर लगेचच याच्यामध्ये अर्धा टीस्पून हळद, 1 टेबलस्पून लाल तिखट, चवीनुसार मीठ आणि 1 टेबलस्पून कांदा लसूण मसाला इथे ॲड करणार आहोत. आज आपण कोल्हापुरी स्टाईल झणझणीत आणि तर्रीदार मसाला पनीर बनवतो आहोत, त्यामुळे याच्यामध्ये कांदा लसूण मसाला जो आहे तो मी जास्तीचा वापरलेला आहे. तर आणि हे सगळे जिन्नस या मसाल्यामध्ये आता छान मिक्स करून घेऊयात. त्यानंतर याच्यामध्ये अर्धा वाटी गरम पाणी आपण ॲड करणार आहोत. याला एक उकळी येऊ देणार आहोत. त्यानंतर याच्यामध्ये 2 ते 3 ढोबळी मिरची आपण ॲड करणार आहोत आणि पुन्हा 2 मिनिट झाकण ठेवून ह्या ज्या मिरच्या आहेत ह्या अर्ध्या शिजवून घेणार आहोत. आणि 2 मिनिटांनंतर तुम्ही बघू शकता किती छान अशी तर्री आणि रंग देखील या ग्रेव्हीला आलेला आहे. याच्यानंतर आपण याच्यामध्ये कोल्हापुरी पनीर मराठा मसाला जो मी रेडीमेड दुकानातून आणलेला होता तो 1 वाटी पाण्यामध्ये छान मिक्स करून घेतला आहे आणि या ग्रेव्हीमध्ये देखील ॲड केलेला आहे.
250 ग्रॅम पनीरसाठी 25 ग्रॅम मसाला पुरेसा होतो, ज्याची किंमत 30 रुपये इतकी आहे. ग्रेव्हीमध्ये मसाला ॲड केल्यानंतर त्यातच आपण अर्धी वाटी गरम पाणी हे घातलेलं आहे. या ग्रेव्हीला मंद आचेवरच छान उकळी फुटल्यानंतर याच्यामध्ये आपल्याला पनीर ॲड करायचे आहे. इथे एक महत्त्वाची टीप आहे, ती म्हणजे जेव्हा आपण मसाला ग्रेव्ही रेडी झालेली असेल आणि जास्तीचं पाणी ॲड करतो त्यावेळेस कढईवरती कधीच झाकण ठेवायचं नाही, नाहीतर रस्स्यावरती जी तरी येते ती येणार नाही. आणि पनीर ॲड केल्यानंतर 5 मिनिट आपण हे मसाला पनीर मंद आचेवरच झाकण न झाकता शिजून घेणार आहोत. त्यानंतर गॅस बंद करायचा आहे आणि कढईवरती झाकण ठेवायचं आहे. म्हणजे या वाफेवरती जरी थोडंफार पनीर हे कच्चं राहिलेलं असेल तर ते छान शिजतं. आणि अशा प्रकारे कोल्हापुरी स्टाईल झणझणीत असे तर्रीदार पनीर मसाला आपला इथे तयार झालेला आहे. ही रेसिपी देखील घरी बनवून बघा आणि काही शंका असल्यास कमेंट करा. चला तर मग आता आपण भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.